हाय हाय एव्हरीवन. तर आज आपण निघालो आहे राजमाचीला आणि लोणावळ्यापासून एक 5-10 मिनिट आपण चालून आलो आहे आणि आता पूर्ण खराब रोड लागलेला आहे हे पहा. आणि आपल्यासोबत आहे आज सुप्रिया. आणि हा कंटिन्यू रोड एक 15 किलोमीटरचा कंटिन्यू खराब रोड आहे, तर मजा येणार आहे. आणि तिथे आपण ट्राय करू की दोन्ही किल्ले कवर करू राजमाचीच्या इथले.
मित्रांनो, पाहू शकता का, डेंजर रोड आहे. आज बरेच पर्यटक आलेले दिसतात आहे आणि तुम्ही इकडे येत असाल ना, तुमची ड्रायव्हिंग खूप चांगली पाहिजे. आता तर ठीक आहे, आता उन्हाळा आहे, पण पावसाळ्यात काय कंडिशन होत असेल तुम्ही रोड पाहून ठरवू शकता.
आत्ता आपण अर्धा तास लोणावळ्यापासून चालून आलो आहे आणि आता आपल्याला दोन रोड लागलेत. इथं दिसत असतील तुम्हाला, एक राईट साईड जातो, एक लेफ्ट जातो. तर राईट साईडला गेले तर उदेवाडी आहे 2 किलोमीटर आणि जर लेफ्ट साईडला गेले तर तुम्हाला rajmachi आहे 5 किलोमीटर. तर आता आपण लेफ्ट घेऊया आणि पुढे जाऊया. तर रोडमध्ये आता आपल्याला लागलेलं आहे गणपती मारुती मंदिर आणि इथे मागं दिसतोय तो आहे इथे rajmachi. आपण पाहूया, मंदिरात जाऊन येऊ, पाया पडू. तर आता आपण मंदिरात प्रवेश केलाय. गणपती बाप्पा मोरया, जय बजरंगबली. गावातून थोडं पुढे चालून आल्यावर आपल्याला दिसतो उदयसागर तलाव आणि पलीकडे जे कॅम्पिंग दिसते ते तिथं आहे शंकराचं मंदिर. आत्ता आपण उदयसागर तलावाकडून चाललोय महादेव मंदिराकडे आणि इथं मध्ये अशी पाऊल वाटे.
हे मंदिर पूर्णपणे दगडाने बांधलेले असून मंदिरात प्रवेश करताच आपल्याला नंदी दिसतो आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये महादेवाची पिंड पाहायला मिळते.
माझ्या मागे पाहत आहे तो आहे उदयसागर तलाव आणि तिथनं जो समोर आपल्याला जो किल्ला दिसतो तो आहे shrivardhan. तर manrajan आणि shrivardhan असे दोन किल्ले आणि हे दोन किल्ले rajmachi गावामध्ये आहे. तर या दोन किल्ल्यांना मिळून rajmachi म्हणतात किंवा या गावाला पण rajmachi असं नाव आहे. तर आता हा shrivardhan किल्ल्याकडे निघतो आपण. आत्ता आपण उदयसागर तलावाकडून आलो आणि आता आपण इथं गाडी लावली आहे मागे, इथे मागे, आणि इथे पाहू शकता हा बोर्ड. आता आपण trek चालू करतोय आणि स्टार्टिंगला तर इथे सगळ्या पायऱ्याच आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि मग पुढे जाऊन थोडा खराब रोड आहे. आता आपण इकडनं ह्या रोडने एक 2च मिनिट चालून आलोय आणि इथे लागल्यात आपल्याला पाण्याच्या टाक्या. टॉर्चने पाहू का, कारण आतमध्ये पूर्ण अंधार आहे. त्यातलं जर पाणी पाहिलं का खूप जास्त स्वच्छ आहे पाणी की आपण पिऊ शकतो एवढं स्वच्छ पाणी. तर अशा इथे पाण्याच्या दोन टाक्या आहेत. आणि इथं मी आत्ता पाहिलं तर इथे वटवाघूळ पण आहे, दिसलं का? वटवाघूळ आहे छोटा आणि इथं मच्छर खूप जास्त आहे. चला पुढचा trek कंटिन्यू करूया आपण. चलो, एकदा हा trek चालू केला श्रीवर्धनकडे जायचा तर स्टार्टिंगला तर पूर्ण पायऱ्याच आहे एकदम प्रॉपर. तर काय आपण जास्त गमत नाही इथे. आता पुढे जाऊन पाहूया कसा रोड आहे. आपण हा trek चालू केलेला 11:45 वाजता दुपारचे आणि एकदम कडक ऊन आहे.
हे समोर आहे ते आहे काळभैरवाचं मंदिर आणि बरोबर काळभैरव मंदिराच्या मागे जो किल्ला दिसतोय तो आहे manrajan किल्ला. भैरव मंदिराच्या बाहेर इथं आपल्याला इथे इथे हे सगळे वीरगळ पाहायला मिळतात. तर वीरगळ म्हणजे काय, जेव्हा लढाई व्हायची, लढाईमध्ये जर कुणाला वीरगती प्राप्त झाली तर त्याच्या स्मरणार्थ म्हणून दगडांवरती त्यांच्या मूर्त्या कोरल्या जायच्या छोट्या, तर त्यालाच वीरगळ असं म्हटलं जातं. आता आपण काळभैरव मंदिराच्या बाहेर आहे आणि इथं आलेत आपले मित्र. बरेच माकडांचा कळपच आहे. चला रे मित्रांनो, टाटा, निघतो आम्ही. त्या माकडांनी आत्ता माझी बॅग ओढण्याचा प्रयत्न केला, त्यांना वाटलं काहीतरी खायला असेल. ॲक्च्युली खायला काहीच नाही आणलं मी. चला पुढे निघूया. आता सगळ्या नॉर्मल पायऱ्या संपल्या आणि इथे पुढे जाऊन पायऱ्याच नाही, सगळ्या पायऱ्या आपल्याला उद्ध्वस्त अवस्थेत पाहायला मिळतात. समोर जो दिसतोय तो आहे shrivardhan चा पहिला बुरुज आणि पहिला दरवाजाही तिथेच आहे. जमली का ग? काय कसं वाटतंय दुपारचे 12:15? चला चला.
या पहिल्या दरवाजाची रचना गोमुख पद्धतीने केलेली आहे. दरवाजा पूर्णपणे पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो. पावसाळ्यात याच दरवाजाच्या ठिकाणी 2 ते 3 फूट पर्यंत पाणी साठते.
हा किल्ला साधारण इसवी सन पूर्व 200 ते 100 मध्ये बांधला असावा असे काही पुरावे सापडतात. शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील rajmachi किल्ल्यासह आजूबाजूचे किल्ले आपल्या ताब्यात घेतले. औरंगजेबाने 1704 मध्ये पुन्हा मराठ्यांकडून rajmachi किल्ला आपल्या ताब्यात घेतला, पण पुढच्याच वर्षी मराठ्यांनी तो पुन्हा जिंकून घेतला. नंतर शाहू महाराजांनी 1713 मध्ये rajmachi किल्ला हा कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात दिला होता.
आत्ता आपण आलो आहे shrivardhan वरती असलेल्या धान्य कोठारापाशी. आणि धान्य कोठार जर आतनं पाहिले ना खूप मोठे आहेत. आत जायची पण जरा भीती वाटते, मोठे आहेत ते. असे इथं आपल्याला 3 धान्य कोठार पाहायला मिळतात. आपण जे धान्य कोठार पाहिले shrivardhan वरती, तसेच सेम धान्य कोठार आपल्याला जीवधन किल्ल्यावरती पण पाहायला मिळतात. तर या दोन किल्ल्यांवरचे जे धान्य कोठार आहे त्यांची साईज सगळ्यात मोठी आहे. तर हे दोन किल्ले पाहिले तर दुसऱ्या किल्ल्यांच्या कंपॅरिझनमध्ये पण खूप जुने आहे. तर या किल्ल्यांना, दोन्ही किल्ल्यांना जवळपास 2000 वर्षाचा इतिहास आहे. तर आत्ता आपण आलो आहे बाले किल्ल्यावरती आणि इथं आपल्याला काही वाड्याचे अवशेष पाहायला भेटतात. आणि आता ऊन खूप जास्त वाढले, आता वाजले 1:30 आणि आता वरती आपण चाललो आहे झेंड्याकडे, सगळ्यात शेवटचं टोक या किल्ल्याचं. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो बाले किल्ला म्हणजे काय. तर बाले किल्ला म्हणजे काय, तो नॉर्मल जो किल्ला असतो त्यावरती एखादी जर टेकडी असेल तर त्या टेकडीला बाले किल्ला म्हणतात. किल्ल्यावरती असलेला किल्ला म्हणजे बाले किल्ला. तर असे बाले किल्ले आपल्याला बऱ्याच किल्ल्यांवरती पाहायला मिळतात. आता आपण बाले किल्ल्याच्या एकदम टॉपवरती आहे. समोर जे दिसतंय ते आहे rajmachi गाव आणि इथे बाजूला दिसतंय तो आहे उदयसागर तलाव. तर सगळ्यात आधी आपण उदयसागर तलावाकडे गेलेलो, तिकडनं गावामध्ये गाडी लावली आणि इथे जे दिसतंय समोर ते आहे काळभैरव मंदिर. आणि काळभैरव मंदिराच्या एकदम समोरून वरती येतो रोड या किल्ल्यावरती आणि तिथनं आपण आता बाले किल्ल्यावरती आलो आहे. आपलं प्लॅन आहे बाले किल्ल्यावरून पुढे जाऊन तर त्या चिखली बुरुजावरती जायचं आणि तिथे chordarvaja आहे एक पाहण्यासाठी, तर तो चोर दरवाजाही आपण पाहूया. चला तर आता बालेकिल्ला उतरायला चालू करू. तर आता आपण बालेकिल्ला उतरतोय आणि समोर जो दिसतोय तो आहे चिलखती बुरुज. तर आता आपण बालेकिल्ल्यापासून इथनं खाली आलो. हा आहे चिलखती बुरुज आणि चिलखती बुरुजाच्या बरोबर समोर जर तुम्ही गेले हा आहे कातळधार धबधबा. ॲक्च्युली आता पाणी काहीच नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये हा खूप फेमस धबधबा आहे इथला आणि इथे बरेचसे ट्रेकर रॅपलिंगसाठी पण येतात. चिलखती बुरुजाच्या इथं थोडं खाली आल्यानंतर चिलखती बुरुज क्रॉस करण्यासाठी आणि पलीकडे जाण्यासाठी एक छोटासा रोड आहे, पूर्ण दगडामध्ये कोरलेला. तर चिलखती बुरुजाला चिलखती बुरुज का म्हणतात, तर जो बुरुज असतो त्याच्या साईडने जर अजून एक वॉल असेल किंवा एक्स्ट्रा बुरुज असेल तर बाहेरचा जरी बुरुज तुटला तरीही आतला बुरुज भक्कम राहतो. तर हा सपोर्टिव्ह बुरुज असतो एक साध्या बुरुजासाठी, तर त्यामुळं त्याला चिलखती बुरुज असं म्हटलं जातं.
आता दमलोय, थोडं खाऊ म्हटलं तर घरनं लाडू आणलेले, लाडू खातोय. लाडू बनलेत गुळ आणि शेंगदाण्याच्या कुटापासून, एनर्जीसाठी बेस्ट. लाडू मीच बनवलेत, बायकोने नाही बनवले. बायको फक्त खातीये माझी.
इथून उतरताना खूप सावकाश उतरा. हा रोड जातो चोर दरवाजाकडे. माती साठून साठून पूर्णपणे दरवाजा बुजलेला आहे, पण काही शिवभक्तांनी इथली माती काढलेली आहे, तर आपण पलीकडे जाऊ शकतो सावकाश.
व्यापार मार्गाच्या दृष्टीने हा किल्ला फार महत्त्वाचा राहिला आहे. कल्याण आणि नालासोपारा ही प्राचीन काळातील मोठी व्यापारी बंदरे होती. या बंदरापासून बोरघाट मार्गे पुण्याकडे जाणारा हा पुरातन व्यापारी मार्ग. त्यामुळे या व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि जकात वसुलीसाठी कोकण आणि घाटाच्या वेशीवर या किल्ल्याचा उपयोग केला जात असे. rajmachi किल्ला हा यापैकी सर्वात प्रमुख किल्ला होता.
आणि हा आहे chordarvaja. एक नंबर, खूप आतमध्येपर्यंत गुफा आहे. तर आपण जास्त आतमध्ये नाही जाऊ शकत, कारण पुढं आहे वटवाघळ आणि ती खूप जास्त अमाऊंटमध्ये आहे, 100-200 वटवाघळ आहे. आणि हाच आहे chordarvaja. इथं आतमध्ये जाण्यासाठी मार्ग आहे, तर आपण जास्त जवळ नाही जाऊ शकत कारण ते मग सगळे उडतील. चला आपण आता करूया परतीचा प्रवास आणि जाऊया खाली. आता आपलं पाणी पण संपलेलं आहे या कंडिशनला. आता आपण चोर दरवाजापासून चढून वरती आलोय आणि रिटर्न चाललोय खाली. तर रिटर्न जाताना आपल्याला मध्ये खूप मोठा एक हौद दिसतोय पाण्याचा. पाणी पूर्णपणे खराब आहे, दिसत असेल तुम्हाला. या किल्ल्यावरचा बहुतेक सगळ्यात मोठा हौद हाच आहे. आणि या किल्ल्याचं जर पाहिलं तर बऱ्यापैकी तटबंदी खूप चांगल्या अवस्थेत पाहायला मिळते आपल्याला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा shrivardhanचा trek कंप्लीट झाला. अरे मित्र आला आपला. ए तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चलो भेटूया नेक्स्ट trek.